मोटरसायकलनं एका डंपरला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात मोटरसायकलवरील चोपन्न वर्षीय भिवाजी हरी पाटील यांचा मृत्यू झाला, तर त्यांची पत्नी गंभीर जखमी झाली. त्यांना Kolhapur आतील एका खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कागल निढोरी रस्त्यावर शाहू साखर कारखान्याजवळ आज सकाळी सव्वा अकरा वाजता हा अपघात झाला. पिंपळगाव खुर्द येथील राजाराम परसू मोरे डंपर घेऊन पिंपळगावच्या दिशेने चालले होते. हॉटेल नवरत्नजवळ आल्यानंतर डंपरच्या समोर अचानक कुत्र्याची पिल्लं आली. त्यामुळं मोरे यांनी डंपर थांबवला. त्याचवेळी राधानगरी तालुक्यातील सरवडे येथील भिवाजी हरी पाटील आणि त्यांची पत्नी लता हे दोघेजण स्प्लेंडर मोटरसायकलवरून गावी परत चालले होते. रस्त्यात अचानक थांबलेल्या डंपरला मोटरसायकलीची पाठीमागून धडक बसली. या अपघातात चोपन्न वर्षाच्या भिवाजी पाटील यांचा जागीच मृत्यू झाला, तर त्यांच्या पत्नी लता गंभीर जखमी झाल्या. कागल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमी लता पाटील यांना Kolhapur आतील खाजगी रुग्णालयात पाठवलं, तर भिवाजी पाटील यांचा मृतदेह विच्छेदनासाठी कागलच्या ग्रामीण रुग्णालयात आणला. डंपरनं अचानक ब्रेक लावल्यानं हा दुर्दैवी अपघात झाला.